नमस्कार मित्रांनो, तुम्हीही जर राज्य शासकीय सेवेत नोकरीला असाल तर हा व्हिडिओ खास ठरणार आहे तुमच्यासाठी. विनंती एकच की व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला आता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी नवीन आर्थिक वर्षापासून लागू केलेली युनिफाईड pension स्कीममध्ये अर्ज करण्याची अंतिम तारीख ही 30 जूनवरून 30 सप्टेंबरपर्यंत पुढे ढकलली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी 1 एप्रिलपासून UPS लागू करण्यात आली आहे. NPS ही बाजारावर आधारित योजना आहे, तर UPSमध्ये हमी pension मिळते. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रम आहे की कोणती योजना निवडली पाहिजे, NPSमध्ये राहायचं की UPSमध्ये स्विच करायचं. याबाबत निर्णय घेण्यापूर्वी दोन्ही योजनांचे फायदे आणि तोटे जाणून घेणं महत्त्वाचं ठरणार आहे, जेणेकरून कर्मचारी भविष्याबाबत योग्य निर्णय घेऊ शकतील. युनिफाईड pension स्कीममध्ये स्विच करण्याचे फायदे काय ते आता बघूयात आपण. UPSचा फायदा म्हणजे 25 वर्षांची सेवा पूर्ण झाल्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांना शेवटच्या पगारात किमान 50 निश्चित टक्के pension ही एकरकमी म्हणून मिळणार आहे. याउलट NPSमध्ये फिक्स्ड pension ची सुविधा नाही. UPSमध्ये NPS प्रमाणे कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या 10% योगदान द्यावे लागेल, पण सरकार फक्त 18.5% योगदान, तर NPSमध्ये सरकारचे योगदान 14% असणार आहे. UPSमधून मिळणारी pension महागाई दराप्रमाणे वाढेल तर NPS हा फायदा मिळत नाही. UPSमध्ये मिळणारी दर महिना pension तुमची कमाई मानली जाईल आणि त्यावर तुमच्या टॅक्स स्लॅबनुसार आयकर कराला भरावा लागेल. याशिवाय निवृत्तीनंतर मिळणाऱ्या एकरकमी रकमेवर कसा टॅक्स लागेल याबद्दल अजून स्पष्टता नाही आहे. आता NPSचं बघायचं झालं तर त्याचे फायदे काय ते बघूया आपण. UPSमध्ये हमी pension आकर्षक पर्याय आहे, पण NPSमधून पूर्णपणे पडण्याचे बाहेर फायदे जाणून घेणं आवश्यक आहे. NPS एक इन्व्हेस्टमेंट आणि pension योजना आहे ज्याचे खास फायदे आहेत. NPSमध्ये जमा पैसा इक्विटी म्हणजे शेअर बाजार, सरकारी बॉन्ड आणि कॉर्पोरेट डेटमध्ये गुंतवला जातो. त्यामुळे दीर्घकाळामध्ये मोठ्या रिटायरमेंट फंड तयार होण्याची क्षमता आहे. बाजारात तेजी राहिली तर तुम्हाला UPSच्या हमी pension पेक्षा जास्त pension ची रक्कमही मिळू शकते. आयकर कायद्याच्या कलम 80C अंतर्गत करदाते 1.5 लाख रुपयापर्यंतच्या गुंतवणुकीवर टॅक्स सवलतीचा दावा करू शकतात. तसेच कलम 80CCD 1B अंतर्गत 50,000 रुपयांची अतिरिक्त कर सवलत मिळते, जी 80Cच्या मर्यादेपेक्षा जास्त आहे. अशा प्रकारे NPSमध्ये करदात्यांना 2 लाखाचा फायदा होऊ शकतो. कलम 80CCD 2 अंतर्गत जर तुमचा एम्प्लॉयर तुमचा NPS अकाउंटमध्ये योगदान देत असेल तर त्यावरही तुम्हाला कर सवलत मिळू शकते.
निवृत्तीनंतर हातात येणाऱ्या पैशांवर कसा टॅक्स लागतो हेही तुम्हाला माहिती असले पाहिजे. निवृत्तीनंतर एकूण जमा फंडापैकी 60% रक्कम ही एकरकमी करण्याची मुभा आहे आणि ही रक्कम पूर्णपणे टॅक्स फ्री असते. उर्वरित 40% रकमेतून ॲन्युटीमध्ये जाते, ज्यामधून तुम्हाला आयुष्यभर pension मिळत राहील. यावर टॅक्स स्लॅबनुसार कर आकारला जाईल. तसंच UPS आणि NPSमध्ये निवड करायचा निर्णय पूर्णपणे तुमच्या वय, आर्थिक ध्येय आणि जोखीम घेण्याच्या क्षमतेवर हा अवलंबून असेल.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.